हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी मजेत आहे. तर मला जसं माहीत आहे, रक्षाबंधनसाठी मी माझ्या माहेरी आली आहे आणि माझ्या दोन बहिणी पण आलेल्या आहेत. तर ऑफकोर्स माझा श्रावण आहे, पण माझ्या बहिणींचा श्रावण नसल्यामुळे त्यांच्यासाठी बाबांनी खास त्यांच्या आवडीचा वस्तू घेऊन आलेले आहेत, ते म्हणजे चिंबोऱ्या. चला तर बघूया की आमच्याकडे गावठी चिंबोऱ्यांचं कालवण कसं बनतं. तर इथे चूल पेटवले, आईनी पातेलं ठेवलंय चिंबोऱ्याचं कालवण रस्सा बनवण्यासाठी. तर आई आता तेल टाकतीये. आणि आता आई टाकणार आहे लसूण. लसूण मस्त तडतडलंय. त्याच्यानंतर हिंग. चूल मस्त तापली आहे. कांदा, तो बॅकग्राऊंडचा नॉईज थोडा अवॉइड करा, कारण की काय ना, रस्त्यावरून गाडी जातात तर ऑफकोर्स मी गाड्यांचा आवाज तर काय करू शकत नाही. तिथे तर फोडणीला घातले. सो बेसिकली माझी आई आणि बाबा जे आहेत ते माळकरी आहेत आणि माझी आई थोडी कॅमेरा फ्रेंडली नसल्यामुळे ती कॅमेऱ्यात नाही येते. तर मीच तुम्हाला माझ्या व्हॉइसनी सांगणार आहे काय काय आई टाकते. आणि इथे माझ्या बाबांनी अशी झाडं लावली आहेत खूप सारे. तर मी ऑफकोर्स ते पण तुम्हाला मध्ये मध्ये दाखवीन ब्लॉगमध्ये की कसली कसली झाडं आमच्या ह्या अंगणात आहेत वगैरे आणि माझ्या आजूबाजूचा परिसर घराच्या. कांदा ना आता मस्तपैकी लाल झालाय. आता आपण इथे ना टोमॅटो टाकणार आहेत. काही लोक ना रश्श्यामध्ये हे टाकतात, कोकम टाकतात, चिंच टाकतात, पण आम्ही नाही टाकत. आमच्या इथे नाही मोस्टली टाकत. आम्ही लोक टोमॅटो टाकतो. सो ते जेणेकरून त्याचं जे टेस्ट असते, वैस टेस्ट, ती अवॉइड होते, जी भेटत नाही. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते माझ्या बाबांनी काय काय गार्डनमध्ये लावले. तोपर्यंत आपला कांदा थोडासा नरम होईल. सो थोडंसं इथे पाईप वगैरे आहेत पाण्याचे. तर ही आहे आमची बाहेर रुई. त्याच्यानंतर इथे आमची तुळस आहे. आमच्याकडे खूप तुळशीची झाडं येतात. ओके. आणि आईनी हा कढीपत्ता लावलाय मस्त, घरचा ताजा ताजा कढीपत्ता. त्याच्यानंतर then अळूवडी. मला अळूवडी खूप आवडते. हे आमच्याकडे तेरी म्हणतात त्याला, तेरी तेरी. Then इथे पण पिंक कलरचं झाड आहे. Then लिंबाचं झाड आहे, याच्यावरचे आम्ही खूप लिंबू यूज केलेत मोस्टली. आणि हा झाड कसलं आहे? वांग्याचा. हे वांग्याचं झाड आहे. हे बघा, हे छोटे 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 झाडं आहेत. त्याच्यानंतर आई, हे कसलं झाड आहे आपलं? हे मिरचीचं आहे. ओके, छोट्या छोट्या मिरच्या आहेत मस्तपैकी. हे आमच्या बाजूचं घर, काकी त्यांच्या इथे केळ्याचं झाड आहे आणि त्या केळ्याच्या झाडाला केळी पण आले छोट्या छोट्या. हे बघा, इथून दिसतंय, छान केळी आले आणि ती पण वेलची केळी आहेत एकदम मस्तपैकी. आणि मी तुम्हाला अजून एक दाखवते, थांबा. हे ना झाड ॲक्च्युली आम्ही आता इथे ठेवलं, इथे ना सूर्यप्रकाश येतो. हे जे झाड आहे ना ते आमच्या फ्रेंडनी आम्हाला साखरपुड्याला गिफ्ट केलं होतं, म्हणजे ते आम्हाला साखरपुड्याला दिलं होतं बेसिकली. बाजूचा पसारा अवॉइड करा. फ्रेंड्स आमचे आहेत ते विशाल आणि प्रियंका. सो हा मी इथेच लावला होता, तर मी तो तिकडे नेला नाही, पण याला मस्त अशी फुलं येतात. आली तर खूप सारी 10-12 फुलं येऊन जातात. तर हा हे झाड आहे, असे खूप सारे झाडं आहेत इथे. तर I think आईचं चाललंय, आपल्यामुळे करपायला नको, पळा पळा. स्वतः झालेलं आहे. सो आता याच्यामध्ये टाकूया हळद, then गरम मसाला, आणि मग आता आई टाकणार आहे धने पावडर आणि त्याच्यानंतर लाल तिखट. थोडं आईचं कन्फ्युजन होतंय कारण की आई ही पहिल्यांदाच करते व्लॉग, सो त्याच्यामुळे समजून घ्या. आता हे सगळं मिक्स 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 करायचं मस्त. बाय the way, ज्याचं कालवण करतो ते दिसत नाही. हे बघा, हे गावठी चिंबोऱ्या आहेत आमच्याकडच्या. खाऱ्या चिंबोऱ्या म्हणजे समुद्रातल्या चिंबोऱ्या पण असतात, आमच्या इथे गावठी मिळतात. सो ह्या गावठी आहेत मस्तपैकी. आणि आई आता टाकत आहे कांदा, लसूण, आलं, मिरची, खोबऱ्याचं वाटण. सो बेसिकली हे सगळ्या गोष्टी आई भाजून घेते चांगलं आणि मग मिक्सरला लावून घेते आणि ते यूज करते. आता हे याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं मस्त. आता जे आपण वाटण टाकलं होतं ते परतून झालंय, बघा तेल सुटलंय. आता आई याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकणार आहे, जेणेकरून छान अशी तरी येईल. आणि मस्त मी हे खूप मिस करते, कारण की कसं असतं, वर्किंग असल्यामुळे आम्ही बाहेर राहतो. आम्ही उरणला पण सॅटर्डे संडेला जातो. सो 2 दिवसात <laughs> काय खायचं हा प्रश्न होतो आम्हाला, किती खायचं, कारण की कसं आहे, वर्किंग लाईफ असल्यामुळे आम्हाला हे सगळं नाही बनवायला भेटत तिकडे. पण ट्राय करतो आम्ही, पण जास्त नाही होत आमच्याकडनं हे असे पदार्थ खायला. तर जेव्हा आम्ही घरी इकडे मी माहेरी आली किंवा सासरी गेल्यावरच आम्ही हे पदार्थ खातो. सो बेसिकली आईने मला करेक्शन केलं आहे. मी जे तुम्हाला तेरी बोलली, तर आई मला बोलली की जे रानात भेटतात त्याला तेरी बोलतात आणि जे हे वालं आहे हे पांढरं आळू म्हणतात, याला पांढरं आळू बोलतात. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात तर ते नक्की कमेंट करून सांगा. तर असं इकडे सगळे ग्रीनरी आहे इथे.
तर घराच्या माझ्या मेन साईडला आली आहे. सो इथे बेसिकली ना खूप मोठं असं बाहेर स्पेस आहे जिथे आम्ही वॉक करतो. मी लग्नाआधी पण इथेच वॉक करायची आणि मी आता इथेच करते. आई करते तिकडे, कारण की मला येत नाही ऑफकोर्स, मला चुलीवर काय करता येत नाही जास्त. मी शिकेन ऑफकोर्स, पण आता वॉक सध्या. तर हळूहळू मी तुम्हाला रेसिपी दाखवते, स्टे ट्यून. तर आईने आता चिंबोऱ्या टाकायला घेतलंय. ऑफकोर्स ती मी जशी बोली माळकरी आहे, पण ती आम्हा मुलींसाठी करते आणि मी पण खाणार नाही आहे. पण ऑफकोर्स आपल्या घरात कोण खात असेल तर आपण बनवतोच. तेवढं एका गृहिणीला किंवा वर्किंग वुमन कोणी असो तिला करावं लागतं. ती आता याच्यातच टाकणार आहे आणि हे चांगलं धुवून त्यांना मस्तपैकी टाकले. ते एकदम प्रॉपर साफ करावे लागतात ह्या. तर बेसिकली आईने मला खुणवलं होतं पक्कडसाठी, कारण की तिला ते पकडायचं होतं. तर पक्कड घेऊन आता ती मिक्स करते छान. मला कमेंट करून नक्की सांगा की कोणाकोणाच्या आई कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत. तर आता हे मस्त असं मिक्स करते आई. आणि मग याच्यावर आता आई आता मीठ टाकणार आहे. मीठ, ओके, बेसिकली मीठ टाकणार आहे. आणि झाकण. झाकणावर तर आम्ही थोडंसं पाणी ठेवणार आहोत, कारण की खाली चूल पेटलेली आहे तर ते लागू शकतं पातेल्यांना, म्हणून मग पाणी टाकायचं, जेणेकरून पातेल्याला खाली आपला मसाला जो आहे तो चिटकणार नाही, लागणार नाही. आता हा असं टाकलं. आता छान उकळी आली, म्हणजे पाणी गरम झालंय बघा छान. आता हेच गरम पाणी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून छान अशी तरी येईल. हे बघा, थोडी थोडी तुम्हाला दिसत असेल तरी टाईप. आता आपण याला हलवून घेऊया, छान मिक्स करूया आणि चुलीवर शिजवून घेऊया. हे जे पाणी आहे ते सफिशियंट नाही होणार, तर आपण अजून एक थोडंसं गरम पाणी ॲड ऑन करणार आहोत. आता चूल थोडीशी हे झाली. आई आता वारा घालेल. आईने एक जुगाड केलाय, तिच्याकडे तिची जी फुकणी होती ती तुटली. सो आईने जो आपला सूप असतो <laughs> तो हलवायला घेतला. ॲक्च्युली तो क्लीन आहे, तिने नवीनच घेतलाय, पण तो ती यूज करते.
हे चुलीचे असे खूप प्रकार आपल्याला बघायला लागतात, त्यामुळे मला ते काही जमत नाही ॲट अ टाईम सगळं करायला. ह्या चूल मस्त पेटली बघा. आणि याच्यामध्ये ना थोडीशी आपण आता आपणच करूया थोडीशी काहीतरी आपला सहभाग, आपण खाणार तर नाही आपण करण्याचा सहभाग. मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे आपण आणि आता याच्यावर अरे आपण सगळा इकडे तिकडे करतो वाटतं आणि झाकण ठेवूया आणि हे चुलीवर शिजून देऊया. आई आता परत वारा घालेल. <laughs> तर आता याच्यावर आपल्याला स्पेसिफिकली फोकस ठेवून ठेवायला लागेल, कारण की चूल विजली तर आपल्याला तर वारा घालून चालावं लागेल. तर आता उकळी छान आली का आम्ही पुढचं दाखवूच तुम्हाला. चला, मस्त चूल पेटली आहे आणि याला ना छान अशी उकळी आली आहे. हे बघा अशी. जाऊ दे, आपल्या श्रावणी आपण भाजीच खाऊ, पण आपण बाकीच्यांसाठी बनवू शकतो. तर आता याला उकळी येऊन द्यायची छानपैकी. आणि इकडे असं छान वेदर झाले, संध्याकाळची वेळ झाली, सो मी बाहेरच बसले चुलीजवळ आणि इथे सगळं. तर मस्त असं अस्सल गावरान पद्धतीचं आपलं आगरी चिंबोऱ्याचं कालवण रेडी झालं आहे. ते हे आहे चिंबोऱ्या, भात आणि चपाती केली आईनी. तर हे जेवण आता आमच्या दोन बहिणींसाठी वाढले आईनी आणि आपल्यासाठी आहे व्हेज जेवण. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. Tata, bye bye.